हम सब एक है, हम सब एक है. येळकोट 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 येळकोट.
येळकोट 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 येळकोट. अहिल्या देवींचा, अहिल्या देवींचा.
देवीच्या वर अटक झालीच पाहिजे. अहिल्या पाहिजे.
निषेध झालाच पाहिजे.
अटक झाली पाहिजे.
झालीच पाहिजे.
ठीक आहे, आम्ही उचित कारवाई हे करू याची.
अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल अत्यंत गलिच्छ, अश्लील, अश्लाघ्य टिप्पणी पुण्यातील एका उभे नावाच्या नराधमाने केली. त्यामुळे Maharashtra तील तमाम धनगर संतप्त झालेला आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनला धनगर समाजाने तक्रार केलेली आहे. फेसबुकवर उभे नावाच्या त्या निचाने अहिल्यादेवी होळकरांबद्दल जी भाषा वापरलेली आहे ती भाषा या Maharashtra ची, या Marathi समाजाची संस्कृती असू शकत नाही. हे जे आजकाल असं वातावरण दूषित करण्याचा जो प्रयत्न होत आहे त्याला खरं म्हणजे आमचे तथाकथित नेते, राज्यस्तरावरील पदाधिकारी, सत्तेच्या दालनात पहुडलेले राज्यपालासारखे जे लोक आहेत त्यांनी आमच्या महापुरुषांबद्दल अशीच भाषा वापरली. मागे राज्यपाल कोश्यारींनी शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरले होते, सावित्रीबाई फुलेंबद्दल तशीच भाषा होती. महिलांमधून घ्या.
जे कृत्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी बद्दल त्या एका कोणाचे नाव घेऊन त्यांना मोठं करणार नाही, पण ही बेवड्यांचा परिवार म्हणजे बेवडे लोक जे जन्माला आलेले आहेत त्या जन्मलोकांना या पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या कार्याची काही माहिती नसतानाही ती अशी शिवीगाळ आणि अश्लील भाषेत जे बोलतात ही निषेध आहे. आणि ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं राज्य सरकार त्याला सपोर्ट करते किंवा त्या राजकारणी लोक त्याला मदत करतात, ही ही पण खंत खंत आहे. कारण सरकारने यांच्यावर कडेकोट आणि चांगल्या प्रकारची कारवाई केली पाहिजे, नाहीतर यांचा इन्काउंटर केला पाहिजे असं बोलणाऱ्यांचा. कारण इन्काउंटर करत नाहीत, कारण या लोकांना या Maharashtra त आता कायदा व सुव्यवस्था संपलेली आहे, कायदा व सुव्यवस्था संपलेली आहे. कारण या लोकांमध्ये जी भावना तयार झाली, राजकीय तोडोफोडो और राजकारण करो या पद्धतीनं अहिल्यादेवी का असेना, महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर सर्वांवर, महात्मा ज्योतिबा फुले या सर्वांवर या पद्धतीने हे लोक बोलतात. ही सोडलेली पिलावड आहे आणि राज्य सरकारची पिलावड आहे. माझा राज्य सरकारवर आरोप आहे आणि मी राज्य सरकारला दोषी ठरवतो. यांना तथातच गृहमंत्री पण या दोषी आहे. एवढंच बोलतो. जय मल्हार.
मी छबुताई मातकर. आज आम्ही सर्व धनगर समाजाच्या महिला भगिनी आणि धनगर समाजाचे बांधव या निमित्ताने इथे जमलेला आहो की कलेक्टर साहेबांना आम्हाला याच्याविषयी निवेदन द्यायचे आहे की जो काही सुनील भिडे हा आम्ही म्हणतो की विकृत विकृत व्यक्ती आहे, अशा विकृत नालायक व्यक्तीला सजा व्हायलाच पाहिजे, कारण त्याने आमच्या अस्मितेवर लात मारलेली आहे, आज आमची अस्मिता दुखवलेली आहे. ज्या महिलेने तीनशे आज त्यांना जाऊन तीनशे वर्ष झालं, त्या महिलेला कोणीही बोलू शकलं नाही. अशा आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी माता आई, ज्या स्त्रीने जनतेसाठी सर्वसामान्य लोकांसाठी तिचे तिने जन आयुष्यभर कष्ट केले आणि त्यांना न्याय मिळवून दिला, आणि अशा स्त्रीविषयी त्यांचा त्यांची हिंमत अशी कशी काय झाली की त्यांना असे वाचाळ शब्द बोलण्याची, विकृत शब्द बोलण्याची, कारण आम्ही त्या शब्दाचं नाव घेऊ शकत नाही अशी आम्हाला लाज वाटते. आमच्या धनगर समाजाला आम्हाला एकदम आमची अस्मिता दुखावल्या गेलेली आहे. म्हणून अशा नालायक व्यक्तीला सजातली सजा झाली पाहिजे, त्याचे हातपाय तोडून त्याला ज्याने त्या पद्धतीनं लाथाडले पाहिजे, अशी आज मी सर्व कलेक्टर साहेबांना निवेदन देताना विनंती करते की आमचे हे निवेदन तुम्ही शासनापर्यंत पोहोचवायला पाहिजे आणि सजातली सजा त्याला व्हायला पाहिजे, एवढेच बोलते.